पद्मशाली सखी संघमच्या उपक्रमात महिलांचे उत्साहाने सहभाग. सोलापूर मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत महिलांना वेध लागतात हळदी कुंकू कार्यक्रमांचे. याचबरोबर उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलांना वाण देण्याची प्रथा आहे. काळाच्या ओघात नवनवीन वाण देण्याचे पायंडा पडू लागले आहेत. सध्या बाजारात रसायन मिश्रित व सौम्य प्रमाणात विष असलेल्या भाजीपाला मिळत आहेत. यामुळे मानवी जीवनाला आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. हे ओळखून श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन, पद्मशाली सखी संगम व पद्मकमळ प्रतिष्ठानच्या आयोजित उपस्थित असलेल्या महिला सौभाग्यवतींना हळदी कुंकू लावून वाण म्हणून भाजीपालांचे बिया देण्यात आले, जेणेकरून रसायन व विषमुक्त भाजीपाला घरच्या घरी पिकवून स्वच्छ भाज्यांचे सेवन करावे म्हणून जनजागृती होण्याच्या उद्देशाने 5 प्रकारच्या बिया देण्यात आले होते. यामध्ये पालक, मेथी, टमाटा, हिरवी मिरची व कोथिंबीर या भाज्यांच्या बिया होत्या. मकर संक्रांतीपूर्वी भाज्यांचे दर गगनाला भिडल्या होत्या. शहरातील काही भांडारातून बिया खरेदी करून घरच्या घरीच पिकवून मस्त खा, स्वस्त राहण्याचे आवश्यक आहे. तसेच याबाबत अधिक माहिती दी रोज क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्ष व परसबागेच्या संयोजिका ममता बोलाबत्तीन यांनी दिल्या. शुक्रवारी संध्याकाळी पूर्व भागातील दाजीपेठ येथील श्रीराम मंदिरात झालेल्या कार्यक्रमात कायद्याची माहिती ज्ञात होण्यासाठी व मनातील भीती पळून जाण्यासाठी उपस्थित महिलांना सोप्या पद्धतीने व सविस्तर माहिती सहाय्यक सरकारी वकील विधिज्ञ शैलजा ख्यातम यांनी दिले. याचबरोबर महिलांना स्वयंरोजगाराच्या संधीबाबत व उद्योजिका होण्यासाठी अधिक माहिती अनन्या महिला गृहोद्योगाच्या वतीने रेखा रुद्रोज व सायरा मुलानी यांनी दिले. डॉक्टर प्रफुल्लिता काळजे यांनी महिलांनी आरोग्य संदर्भात काळजी घेण्याचे आवाहन करून इतर माहिती दिली. अनन्या ग्रुपतर्फे उपस्थित असलेल्या सौभाग्यवतींना वाण म्हणून अगरबत्ती देण्यात आले. कार्यक्रमानंतर शालिनी दोरनाल कॅनडा व सुजाता गोला मुंबई यांच्या रोशन टी हाऊसतर्फे अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. याप्रसंगी बालकलाकार रक्षिता तलकोकुल हिने भरतनाट्यम सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाचे उद्देश विशद केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सखी संगमच्या समन्वयिका कला चन्नापट्टण यांनी केले. या कार्यक्रमाला पद्मकमळ प्रतिष्ठानचे संस्थापक गोपीकृष्ण वड्डेपल्ली हे सपत्नीक उपस्थित होते. फाउंडेशनचे दयानंद कोंडाबत्तीनी, श्रीनिवास रज्जा, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल, सतीश चिटमिल यांच्यासह स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर नीता घाटे, दंतरोगतज्ञ डॉक्टर प्रफुल्लता काळजे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा मेघा इट्टम, सचिवा पूजा चिप्पा, उपाध्यक्षा कल्याणी पेनगोंडा, सल्लागार ममता मुदगुंडी, कल्पना अर्शनपल्ली, समन्वयिका गीता भूदत्त, कार्यकारिणी सदस्या वनिता सुरम, पल्लवी संगा, पद्मा मेडपल्ली, सोनाली तुम्मा, हेमा मैलारी यांचे सहकार्य मिळाले. यावेळी जवळपास 100 वर सौभाग्यवती महिला उपस्थित होते.